मित्रांनो, आज अ, वाळव्याचं मैदान आणि त्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी आहे रुद्रा. कुठल्या गावचा रुद्रा आहे?
काले.
कालेकरांचा रुद्रा आहे. आता आज गुलाल भेटलेला आहे. हे भैया ड्रायव्हर आहेत तुमच्यासोबत किंवा हे मोठे ड्रायव्हर, मोरा ड्रायव्हर आहेत.
मोरा ड्रायव्हर, मोरा ड्रायव्हर,
ती सगळी ड्रायव्हरांची गँग काय अमर तात्या येते. कसं वाटतंय आज गुलालात? कारण काय होतं, ह्या गुलालासाठी आहे ना भरपूर ही आत्ताची नवीन पिढी ना कष्ट करते. काय काय लोक काम धंदा सगळं सोडून येतात, फक्त गुलाल पाहिजे.
बरोबर आहे की आता गुलाल मिळणं म्हणजे आनंदाचीच गोष्ट आहे.
हा.
आम्ही सुद्धा गुलालासाठी आलेलो आहे.
हा.
आता ह्याच्यामध्ये अं, गुलाल घेण्यासाठी हे भैया ड्रायव्हर, मोरा ड्रायव्हर, आंबा ड्रायव्हर आमचे, त्यांचं योगदान सगळ्यात जास्त आहे ह्याच्यामध्ये.
हा. बरोबर.
हो.
मालक, आता गुलाल ह्यो किती दिवस दिवसात भेटलेला आज?
हे आपण अं, नऊ बाराला अं, अं, ते अर्जुन सोबत पळालो.
अर्जुन.
हम्म.
नऊ बारा नंतर आता हे दुसरा गुलाल. नऊ बाराला आपण फायनल राहिलो, तीन नंबर केला तिथं.
दिघंचीला एक नंबर झाला.
तिघंजीला याला म- निमसोडला एक नंबर केला होता.
हम्म.
अं, ह्याला अं, काय कोरेगावला दोन नंबर केला होता.
म्हणजे आता सलग गुलालातच आहे.
सलग गुलाल आहे आता.
हम्म.
आता मग पाच सहा अड्ड्या झालं गुलालातच आहे रुद्रा काल्याचा.
हम्म.
म्हणजे जायला त्या अड्ड्यात फायनलला राहतोय.
ह्याच्यावर ड्रायव्हर तुम्हीच असता का?
मी असतोय, अमर तात्या असते, मोरा ड्रायव्हर असतोय.
हम्म.
त्या दिवशी कोरेगावला चिम्या ड्रायव्हरनं आणलेली गाडी.
हम्म.
म्हणजे तसं काय नाही की कोण पण ड्रायव्हर चालतंय तेव्हा.
हम्म. मित्रांनो, अमर ड्रायव्हर पण आहे ते. अमर ड्रायव्हर आता बाहेर ड्रायव्हरने सांगितलं की तुम्ही पण असता. काय त्याचं वैशिष्ट्य जाणवता? तुम्ही मोठे जॉकी आहात, चांगले चांगले टॉपची नंदी तुम्ही आणता.
बैल नवीन घेतला तेव्हा इजोबांचा फोन आला की असं असं बैल घेतलाय आपण, बैल जास्त पैशाला घेतलेला आहे, बैलाचं नियोजन झालं पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
पहिल्यांदाच बैल घेतला. त्यांचा एक घरचा बैल होता पहिला पांढरा, ते नाशिकला घालवला आहे त्यांचा.
हम्म. हम्म.
शिव बैल घेतल्यावर म्हणली जरा म्हणजे मोठ्या नियोजनात बी बैल पळला पाहिजे आणि बैल एक नंबरच्या तोडीत पळ आहे तो त्या म्हणजे मग ह्याच्यातला आहे, एक नंबरच्या तोडीत पळायला.
हम्म.
तर बैलाला पहिल्यांदा मी फेरं काढलं होतं त्या लाला पाटलांच्या बैलावर काल्यात.
हम्म. हम्म.
तेव्हा बैलाचा अंदाज घेतला, म्हणलं बैल शंभर टक्के एक नंबरच्या गाड्यात पळेल.
हम्म.
तिथनं पुन्हा नऊ बाराला मी गाडी पळवली त्या अर्जुनभर, तिथं बी राहिला तीन नंबर झाला.
हम्म. हम्म.
परत नरसिंगपूरच्या चिम्याने एकदा पळवली कोरेगावला, तिथं पण राहिला होता क्वार्टरला.
हम्म.
त्याच्या आत्ता इथं काढला, आता इथं पण राहिला. म्हणजे कंटिन्यू बैल गुलालात आहे.
हम्म.
एखादा मैदान काही कमी जादा होतं तेवढं हे होणार, पण कंटिन्यू गुलालातच आहे बैल आणल्यापासून.
हम्म.
पुसेगावला गट काढला होता, महाराजभर होता मोहिलच्या.
हम्म. हम्म. हम्म.
सेमीला जरा थोडा प्रॉब्लेम झाल्यामुळे गाडी कमी पडली, पण कंटिन्यू गुलालातच आहे मला. तिथं फक्त सेमीला मार खाल्ला.
ड्रायव्हर, आता तुम्ही तर कायम तुमच्या कपाळाला गुलालाची दोन बोटं लागते ती, पण ज्यावेळेस असा सर्वसामान्य बैलगाडा मालक असतो, त्यांच्या कपाळाला दोन बोटं लागते, त्यांचा वेगळाच म्हणजे आनंद. तुम्ही कायमच गुलालात आहे.
कंटिन्यू आम्ही काय गुलाला तर आम्हाला आज ही गाडी उद्या ती कंटिन्यू एक नंबरच्या गाड्या पळवतच आहे.
बरोबर. हा.
पण गोरगरिबाचा बैल राहिला तर म्हणजे त्या माणसाला आनंद आहे आणि आज त्यासने आनंद आहे म्हणजे गुलालासाठीच ती येते ती, पैशासाठी काय नाही.
हा. बरोबर.
कोण त्यांनी पैसे बैल बी घेतलाय चांगल्या पैशाला, ती काय म्हणजे पैसे त्यांच्याकडे आहेत पण गुलाल महत्वाचा आहे.
हम्म. हा.
त्यांचा पहिला बैल एक म्हणजे आदतमध्ये एक चार पाच मैदान पळला आणि परत जी त्याचं नियोजन झालं नाही असा बैल ही झाला.
हम्म.
पण ह्या बैलाचं कंटिन्यू नियोजन चालू आहे.
हम्म.
तुषार मी म्हणा नाही तर ड्रायव्हर आहे, ती बाई आहे, मोर आहे, कोण म्हणजे चांगलं नियोजन करेल त्याच्या गाडी आपला हानू दे, काय नाही विषय. कंटिन्यू बैल गुलालात राहायला पाहिजे एवढीच अपेक्षा आहे माझी.
आता आम्हाला ड्रायव्हरने सांगितलं, तुम्ही काय सांगाल?
अं, अमर ड्रायव्हर गाडी पळवते ती या बैलाची.
हम्म.
मी नियोजन म्हणजे सगळ्यांनी विचारून नियोजन करतो.
हम्म.
बैल चांगला आणि दोन्ही खांदी कडेचा बैल आहे.
हम्म.
चांगल्या गाड्या पळणारा बैल आहे, एक नंबरच्या गाड्या.
हम्म. हम्म.
आणि इथनं पुढं पण गुलाला ठेवायची आम्ही प्रयत्न करीन एवढं.
हम्म. मित्रांनो ह्यांच्याकडे येऊया. आता तुम्ही पण टीम मेंबर आहात किंवा सगळ्या गोष्टी तुमच्या बी हातात आहेत त्या. काय काय जाणवतं वेगवेगळं, पण ज्यावेळेस गुलाल भेटतो गुलाल भेटत नाही.
नाही नाही
बोला की
बोला.
आहे की बोल.
नाही नाही बोल बोल.
बैल काय गुलालासाठीच आम्ही मैदानालाच येत असतो.
हम्म.
बाकी काय मध्ये आणला तेव्हा माहिब्यावर जरा हे झाल्यावर बैल कोणी हे करीत नव्हतं, पण अमर ड्रायव्हरचे लय साथ आहे त्यामुळे सगळं नियोजन आता अमर ड्रायव्हर, तुषार आणि सगळीच करते.
हम्म. हा. हम्म.
एकमेकांना विचारूनच नियोजन करते, फक्त बैल गुलाला ठेवा एवढंच.
बरोबर. मित्रांनो बघा, ड्रायव्हर असेल किंवा सुट्टी मेकर असेल, सगळ्या लोकांची साथ लागते ह्या क्षेत्रात, तेव्हा असा गुलाल भेटतोय. मालकांच्याकडे येऊया. मालक, ही तुम्ही माणसं आहेत ना जोडलेले आहेत, त्याच्यानंच कळतंय तुमचा स्वभाव कसा आहे. कारण काय होतंय, बैलगाडी क्षेत्रात यायचंय, ह्यो खेळ तर खेळायचा आहे, पण माणसं अशी जोडायला लागते ती.
बरोबर आहे की नाही? मी स्वतःला एक नशीबवान समजेन, कारण ही जी लोक आहेत का नाही, ही लोक मला अशी भेटली, निस्वार्थी लोक आहेत.
हम्म. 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 बरोबर.
आणि आजच्या ह्या जगामध्ये निस्वार्थी लोक भेटत नाहीत.
बरोबर.
प्रत्येकजण कोण ना कोण स्वार्थ बघतो, पण हे आज भैया ड्रायव्हर घ्या, अमर ड्रायव्हर घ्या, मोरा ड्रायव्हर, तुषार म्हणा आमचा, निलेश म्हणा, तो गणेश म्हणा, तो प्रवीण म्हणा, हे अशी बरीच एक सात दहा सात आठ दहा जण आहेत.
हम्म. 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 हम्म.
मी पुण्याला असतो, मी एक व्यावसायिक आहे, पण हे पूर्ण बैलाचं नियोजन हे सगळे सगळे मिळून करतात.
हम्म. बरोबर. हम्म.
हा, म्हणून मी स्वतःला नशीबवान आणि या बैलालाही नशीबवान समजेन की ही माणसं त्याच्यासोबत आहेत,
हा.
कारण ह्यांनी नियोजन केल्याशिवाय तर अं, शक्य होणार नाही.
खरं आहे, खरं आहे.
सगळ्यात महत्त्वाचं नियोजन असतं. पैसे काय असे कुणी बी लावेल, बैल कितीही पैशाचा घेईल, पण नियोजन महत्त्वाचं असतं, ड्रायव्हर महत्त्वाचे असतात, सुट्टी मेकर महत्त्वाचा असतो आणि त्या बैलाचं नियोजन महत्त्वाचं असतं.
मित्रांनो, लाखातला एक शब्द त्यांनी बोललेला आहे की पैसा तर सगळ्यांच्याकडे असतो, बैल मोठ्या रकमेचे घेतील, सगळ्या गोष्टी होतील, फक्त नियोजन करते जर तुमच्याकडे नसतील तर सगळ्या शून्य आहे. नियोजन करताना असलं तर सगळ्या गोष्टी शून्य आहेत.
हो, शून्य आहेत.
शून्य आहेत. कारण काय आहे, माझ्याकडं मी दोन हजार तेवीसला एक बैल घेतलेला.
हा.
मग पहिल्यांदा आदतमध्ये तो एक पा पाच सहा मैदानाला राहिला.
हम्म.
त्याच्यानंतर त्याला लंपी झाला, आठ महिने तो लंपीमध्ये होता.
हम्म.
त्याच्यानंतर ते काय म्हणजे मला ते नियोजन जमलंच नाही आणि हे नियोजन करणारे लोक त्यावेळेला माझ्याकडे नव्हते.
हम्म. हा.
पण मी ऑब्झर्व केलं, मी अंदाज घेतला मैदानामध्ये गेल्यानंतर की ह्याच्यामध्ये जर एक बैल चांगला घ्यायचं म्हटलं तर नियोजन करणारा हे व्यवस्थित पाहिजे,
हा. हा.
तरच तुम्ही कुठं तर फायनल आला. तुम्ही मग एक कोटीचा बैल घेतला मग तुमचं नियोजन नसेल तर मग काय तुम्ही गटाला मार खायचं आणि घरी जायचं दुपारीच.
हम्म. हम्म.
फक्त नियोजन झालं पाहिजे. मला एक व्यक्ती संभा काले संभाबा मला सांगायचे, गाडी तुमची कमी पळू दे पण नियोजन व्यवस्थित पाहिजे.
हम्म. बरोबर.
हो, त्याच्यामुळं हे जे म्हणून तुम्हाला अगोदर म्हटलं की मी नशिबवान आहे, बैल ही माझा नशिबवान आहे की ही लोक माझ्या सोबत आहेत आणि हे ह्यांच्यामुळं आम्ही आज गुलालात आहे.
बरोबर. शेवटचा एक प्रश्न तुम्हाला विचारतो, कारण वेळ पण भरपूर झालेला आहे आणि त्यालाही त्रास झालेला आहे, दिवसभर तिने फेऱ्या पाहिलेला आहे. ह्या बैलगाडी क्षेत्रानं काय शिकवलं आणि माणसं तर जोडली, पण काय वाईट गोष्टी किंवा काय चांगल्या गोष्टी?
आता वाईट गोष्टी भरपूर आहेत पण ते मी इथं सांगू इच्छित नाही.
हा. हा.
पण चांगल्या गोष्टी काय अशा आहेत की ही लोकं माझ्यासोबत ह्या चांगल्या गोष्टी आहेत.
हा.
काय लोक काय सल्ला देणारे चांगले आहेत, काल्याचे आत्मा बापू म्हणा, परत संभाबा म्हणा, ह्यांचा मला सल्ला एकदम व्यवस्थित असतो.
हा. हा. बरोबर.
मी ह्या दोघांनाच विचारतो की बाबा काय केलं पाहिजे.
हं.
ह्यांनी नेहमी मला चांगलं सहकार्य दिलं, चांगला सल्ला दिला.
हं.
त्या बाबतीत त्यांचंही मी म्हणजे आभार मानेन त्यांनाही.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही जी आमची टीम आहे ह्यांचा तर विषयच नाही.
हं.
मग काय बाकीचं काय दुसरं आता म्हणजे दुसरं बोलण्यासारखं काय नाहीच आता.
मित्रांनो, आपण त्यांच्या सगळ्या टीमला आणि रुद्राला शुभेच्छा देऊया की असाच कायम गुलालात राहणे, ही जी त्यांनी माणसं जोडलेली आहे त्यांच्यासोबत कायम राहतील. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.